हे गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to our YouTube channel. तर सर्वांना माघी गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गाईज, आम्ही आता चाललो आहे ताईकडे आणि आमच्या मोठ्या घरी पण गणपती बाप्पा आहे. तर चला, आणि आमच्या मंडळाचा पण असतं गावामध्ये, तर बघूयात आपण. गाईज, नेहा मोदक करते आपल्या बाप्पासाठी. तिने एक केलाय पण बघा, हे दाखव ना. वाव, साच्यातला मोदक हे. हे हसते. गाईज, तर मम्मी चालली आता मोदक घेऊन आमच्या मोठ्या घरी. ऊ, चल ना. नेहा बघा किती शायनिंग मारते. गाईज, हे बघा, आम्ही रांगोळी काढले काल. गणपती बाप्पा
मोरया.
हेच सुंदर असं डेकोरेशन पण केलंय आणि बाप्पाची मूर्ती पण खूप सुंदर आहे.
तिथं पण जागा पाहिजे ना बसायला.
बघा,
त्या याच्यामध्ये पुंजलाय. मग इथं पनवेलला. पनवेलला पुंजलाय. हा ना, मग तो असतो तिकडं गावाला.
आम्ही मोदक करून आणले ते बघा.
दुसरा बाप्पा हा. याचाच राव.
आईज आमच्या घरात अंधार अंधार आहे. ही बघा काय खाते. देवाच्या इथला मोदक खाल्ला ताईने.
हम्म, एक नंबर.
एक नंबर बोलते. चला गाईज, आपण आता जेवायला जाऊयात. घरी आलेलो, मग आता आम्ही जेवायला चाललोय. गाईज, आम्ही जेवलोय मस्त आणि आता आमच्या इथे मंडळाच्या गणपती बाप्पाकडे चाललोय आम्ही.
गाईज, तर खूप सुंदर मूर्ती आहे मंडळाची पण. हे बघा, इथे मी पण भजन बोलणार आहे. मला पण ॲड केलं त्या लोकांनी, हर टाईम करतात. चला आता गाईज, आता आम्ही आता चाललो आहे ताईकडे. भाऊ तर अजून आला नाही आहे, गाडी घेऊन येईल तेव्हा निघतो आम्ही पण. बघा आता ताईकडचा बाप्पा कसा आहे. चला गाईज, आपण आता ताईकडे जाऊया. ती मम्मी, चला बघूया तो आता. भाऊ आमचा गाडी चालवतोय, पप्पा पुढे बसलेत, ह्या दोघी जण येत आहेत. तर आम्ही इथे आलोय आता डिझेल टाकायला. बघूयात. गाईज, तर आम्हाला लागलेले आहे ट्रॅफिक. अजून आम्ही नेवाळीपर्यंत पण पोचलेलो नाही आहेत आणि आम्हाला सहा वाजेपर्यंत रिटर्न व्हायचं आहे. गाईज, कंटाळा आलाय आम्हाला बसून बसून. आता काय करायचं?
निम्म पण नाही आलं तुला कंटाळा.
निम्म नाही आलं अजून, बाबा तो कंटाळा आलाय. आम्ही अर्धा तास एकाच जागेवर आहोत आणि पुढे पण भरपूर ट्रॅफिक आहे. हे बघा, इकडे खूप ट्रॅफिक आहे.
तिथं नाही का एकदा आपण तलोजा रोडला
गाईज, खूप ट्रॅफिक झाले, आम्ही कंटाळलोय अक्षरशः. जायला इथून ते इथपर्यंत जायला पण आम्हाला एवढा वेळ लागलाय.
ना अलिबागला जाऊन आलो
पनवेललाच जायचं आहे आम्हाला, ते पण शॉर्टकट आहे आमच्या इथून, तरी पण नाही गेलो आम्ही अजून. अजून नेवाली पण नाही आहे.
आलो नेवाडीवर, नेवाली नाका.
हां, नेवाली नाका.
आलो आलो.
येवाली आयला नाका आयला बघ.
इथून ना काकडवाला आतमध्ये, काकडवाला त्याशी म्हात्रेपाड्याला इथूनच गेलो बारीला.
काकडवाला आलोय.
बराच आतमध्ये तो म्हात्रेपाडा पण.
गाईज, तर आमच्याकडे गुढीपाडव्याला मोठा प्रोग्राम असतो, डबल बारीचाही सामना असतो. तर तुम्ही आवर्जून आमच्या इकडे या आणि भोजनाची पण व्यवस्था आमच्या ग्रामस्थांनी केलेली असते. तर तुम्ही आव आवर्जून भेट द्या आमच्या ग्रामस्थांना.
कार्यक्रम
गा गा
भगवान विष्णू जाधव.
काय बोलायचं आता, कंटाळा येऊन राहिलंय.
इथंच सपनाची बहीण दिली ती मेली ती.
एवढी ट्रॅफिक आहे तरी पण गाड्या लोक कशी पण घालतात हे बघा.
<laughs> याडाची.
आता काय बोलायचं या लोकांना ना, जे अर्जंट असेल ना तो मरलच इथं अडकला तर. आता ही स्कॉर्पिओ मगाचपासून निघाली तरी पण ती इथंच आहे.
आहे ते काय तेच.
मस्तच करते बघ ते.
आम्ही फायनली निघलो ट्रॅफिकमधून. आम्ही आता जातोय, अर्ध्या तासामध्ये पोचतोय. तर बघूयात आपण ताईच्या घरी जाऊ. ताईचा बाप्पा आम्हाला त्याच्यानंतर पण भरपूर ट्रॅफिक लागलेली आहे. मी काय ब्लॉग शूट केला नाही, मला कंटाळा आलेला. आणि आता आम्ही फायनली पाच मिनिटात पोचतोय.
चला गाईज, आपण जाऊया, आपण जाऊया आता.
हे
नेहा, ए नेहा, फायनली आलेलो आहोत गाईज. तर हे बघा,
भावाकडे बाप्पा आहे ना, मग ते बोलले घेऊन
गाईज बघा ताई. चला गाईज, चला गाईज, आपण आता निघालो ताईकडून. पप्पा आणि भाऊ गेले तर खाली आणि मम्मी आणि ताई येते मागून. चला जाऊयात, आपण निघतोय. हे बघा, जीजू सोडायला आलेत आणि इकडून बघतायत. हे बघा, ताई पण सोडायला आले आम्हाला.
हो, घरी पण आहे ना. टाका ग बॅगा पाठीमागं. अडचण अडचण का आला पायाच्या खाली आहे ना डीपी खाली.
बघा, आम्हाला सोडायला आलेत. आता निघताय आम्ही. चल ए चल.
बाय.
कर ना तिकडे. चला गाईज, आपण निघालोय आता घरी जायला. तिथून मला परत मुरबाडला जायचं आहे. डबल बारीचा सामना आहे, त्याला कोरसला जाणार आहे मी. तर चला बघूया, तिथे पण मी थोडासा व्हिडिओ काढेल आणि टाकेल, बघा तुम्ही.
तिथून टाक.
चौतीस किलोमीटर
तर मम्मी बसली माझ्या बाजूला आणि ही नेहा.
आणि ते सत्तेचाळीस.
गाईज, आम्ही परत ट्रॅफिकमध्ये अडकलो. आता काय आम्हाला माहिती नाही आम्ही किती वाजता पोचतोय घरी.
तुम्ही तरी काय करालो मग?
गाईज, ते काका पण थकलेत.
हा ना.
अजून खूप वेळ झाला, आम्ही पाऊण तास एकच
मी सरकारी नोकरलाच बोलणार मग.
आम्ही एवढ्या तासानंतर ट्रॅफिकमधून बाहेर निघालो आणि आता जातोय घरी.
अख्खा रोड मोडला.
खूप दमलोय, बापरे, खतरनाक ट्रॅफिक लागलेली. अजून आम्ही नेवाळीपर्यंत पण नाही पोचलो.
Take the next right toward Khoni, Taloja Road, Taloja Bypass Phata, then make a U-turn.
बेकार. चल.
In three hundred meters, turn left toward Khoni.
Guys, खूप वैताग आलाय आम्हाला.
काय बदल नाही.
बघा तोंड आमची.
कर ना, मी आलो का लगेच जाते, थांबणार नाही.
काय करावं काय समजत नाही आम्हाला. थोडं पुढे आलो का लगेच
नाही नाही, का माहिती का,
Head east, then
traffic.
फराळचा phone आलता.
make a U-turn.
Guys, तर आम्ही एवढं उशिराने पोचलोय आता. हे बघा यांचे अवतार.
बघण्यासारखे झाले.
अजून आम्हाला जायचंय पुढे.
तो पण ब्लॉग टाक त्याच्यामध्ये.
आत्ता वाजलेत पावणे तीन आणि आत्ताच आम्ही डबलवारी करून आलो आहे. तर खूप दमलो आहे सकाळपासून आणि आता झोप पण खूप आली आहे. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.